मित्रांनो नमस्कार, मी Shilpa Salunkhe. तर Shilpa Salunkhe यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून परत एकदा स्वागत करते. तर मित्रांनो मैत्रिणींनो, माझा चाललाय बघा शेतातला व्हिडिओ, शेतातला ब्लॉग. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त मजेत आजचीला अशा आशा करते. मी पण मस्त मजेत आहे. तर शेतामध्ये चाललंय बघा आमची भात खुरपणी. तर आमचं भात कसं आलंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला खुरपणी करायला लागल्या. तर मित्रांनो मैत्रिणींनो, स्वरा लागल्या बघा व्हिडिओ करायला. आणि स्वरा लय बोलत्या, लय म्हणजे लय बोलत्या. तर काय काय बोलत्या पुढं बघा, व्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की सुट्टी असल्यावर मुलांची मस्ती किती असत्या. आणि काम अजिबात करत नाही ती, खरं मस्ती भरपूर करतात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला बघूया स्वरा काय म्हणते ती. धरणी आईची माया कशी जाईल वाया, लय दिवसान लय नवसान लागलंय आबाळ जाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया. हे गाणं कुणा कुणाला माहिती आहे कमेंट मध्ये सांगा. मी आता म्हणले, ऐकाय आलं का?
कितवीत होतीस तेव्हा?
माझ्या ध्यानात नाही का.
हा, मग तुला कविता कशी पाठ झाली?
मग एकदा मेंटल मध्ये फिट्ट झालं की फिट्ट, एकदा डोक्यात बसले की बसले. तुम्हाला कशी आत्ताची पोयम पाक अंगणवाडीची पोयम आता आठवत्या, श्यामाच पण आठवते आमची पोयम.
मामाच नाही आठवत.
मामाच पण आठवते.
मामा आठवत्या का? हो.
मला मग मामाने पिक्चर बघायला लग्न झाल्या कुठले नेले ना विचार.
हा, कुठल्या हो?
सको आगली फुलाखाली. कुठलं?
खाऊन टाकल्या भांग पडतो.
सको आगली फुलाखाली पिक्चर बघायला.
काय पण बोलतात.
सखो आगली फुलाखाली.
पिक्चरचं नाव आहे काय?
अजून कुठला बघितला असा? अजून?
अजून?
हम्म. पैसा आईचीच आहे, पैसा आईचीच आहे.
आजचं नाही बघितलं.
आम्ही पहिला पिक्चर कोणता बघितला माहिती आहे? विवाह.
आणि
शाहिद कपूरचा
ऐ!
पिक्चर बघायला गेलो ह्याच्यात टाकीत.
हा.
पिक्चर बघायला गेलो.
टाकीत बसलेला सा?
कसल्या टाकीत?
सिंटेक्समध्ये बसले रे, सिंटेक्समध्ये.
थिएटर मध्ये ग.
हा हा.
सिंटेक्स मध्ये बसले.
आणि थिएटर मध्ये.
थिएटरमध्ये.
तर तिथे गेलो बसलो आणि तुझा मामा पिक्चर लागल्यापासून झोपलेलं, ते पिक्चर सुटल्यावर उठलेलं. एक मिनिट.
तिथं पिक्चर बघाय गेलतासा का झोपाय गेलतासा?
बघ विचार की काय करायला गेलेलं. कसला भारी पिक्चर, विवाह पिक्चर होता. आणि लग्न झाल्या झाल्या गेलेलं त्याच महिन्यात. तर मामाने काय पिक्चर एन्जॉय करून दिला नाही. धुरक्या टाकत पडलं तर मी आपल्या एकटीच खुळ्यासारखी बघत बसले. असला मामा आहे तुझा.
मामी आवड की पाऊस आलाय.
जात आहे, जात आहे, पाऊस आलाय, मोड येते ते लगेच पावसात. पाऊस आला पाऊस, ए रे ए रे पावसा,
फुडला.
तुला देते पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. आम्ही पहिला असं म्हणायचो, पाऊस आला का नाही, पाऊस आला की असं बोलायचं. आणि पाऊस नसला येत तरी सुद्धा असं बोलायचं. पहिली म्हणायची तर आपण तसं म्हणलं की पाऊस येतो, पाऊस येतो, मग सगळी शाळेतली पोरं आम्ही असं गाणं म्हणायचो हे पावसाचं. ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
मामा काय कुसबुसतायसा?
काय हो, तुमच्या शाळेत म्हणत नव्हते असं? काय म्हणत होते?
आमच्या शाळेत म्हणत होते
<laughs>
शाळा शिकायचं नाही.
तुम्ही रोज उठून दप्तर घेऊन घरातच होता.
पाऊस आला पाऊस.
कधी त्या मास्तरनं पास केलं होतं तुम्हाला शाळेत?
पाऊस आला तर खरंच मामी पास झालं तर
होय.
मास्तरानं चूक केली.
मास्तरचं लय प्रेम दिसत होतं तुमच्यावर.
होय.
विचार की.
मग आता म्हणणार तू म्हणणार.
जाते.
होय.
सगळं अगं दादा ती फणस काढायला लागले ते.
होय.
ते सगळं काढू नका म्हणतेस का?
माहिती चार काढा म्हणलं मोठं.
राहते बी किती मग?
तीन.
बारकाय ते ठेवा म्हणायचं.
होय.
मोठं मोठंच करा. काय म्हणते हो? काय म्हणली सर?
काय नाही.
बोल की एकदा जरा.
हम्म.
काय म्हणते?
काय नाही.
किती वाजले?
10.
10 आता तुझ्या कुणी वाजले? किती वाजले आता?
थांबा. टन.
अगं चिकन मुनियानं पाय दुखायला लागले, ते चिकन मुनिया झालाय मला.
चिकन गुन्ह्या झाल्या ना रानात आलेस वी.
मित्रांनो, काय कारभारी घरात बसून देणार आता काय करायचं?
मामा का हो?
चल रानात, रानात चल, भात बांगलायचंय करते.
मामा म्हण तिला चिकन गुन्ह्या होऊन ना तर पिकन गुन्ह्या होऊन दे. चल रानात.
बांगलाचं कोण तुमचं म्हातारं?
म्हातार बांगलायचं.
तुम्ही यायचं की म्हणा.
तुम्ही यायचा की.
मला नाही बाई बांगलायचं.
मग भांगल तसं काय?
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, ऐका बघा माझं. मला चिकन मुनियाची साथ आली आमच्या गावात.
हा.
चिकन मुनिया 100%, 99% आमच्या वाटेगावात झालाय एवढा चिकन मुनिया.
100 न 99 आलीस वी.
<laughs> 99 1% हाय ग माणसं अजून शाबू द्यायची.
हा हा.
एका घरात चार चार पेशंट आहेत चिकन मुनियाचं आणि मला आणि यशला चिकन मुनिया झालाय, तरी सुद्धा कारभारानं आम्हा
मग पावसात कशाला भिजते? जा की तिकडं.
दोघांनी पण आणलंय रानात बांगलायला.
मोड येते ते का मग?
ताप येतो या.
नाही काय.
मग मामा सारखी कॅश घालवायची दवाखान्यात.
हा बरोबर सरा.
पोग आली तर बघ. Shut up.
बसून भांगला हो. अहो बसून भांगला मी म्हणते ना तुम्हाला का म्हणते कळलं नाही तुम्हाला.
आणि आम्हाला म्हणताय साहेब भांगला की बसून.
विचार का म्हणते कळलं नाही.
पोरानो पोरानो, ए पोरा, त्याला पण आणखी छत्रीत नाही तर भिजतोय का नाही? ए छत्रीत नाही तर लात घालील. ताप येतो का नाही परत? सारखं दवाखान्यात पैसे घालवायचं we. Video चालू आहे, त्याच कामाचा आहेस. छत्रीतून नाही तर लात घालील.
विराज
नाही बेसतोय बघ कसा. ए छत्री की त्याला.
कशाला आला रे भैया खाली?
जेवण आहे इथं.
ए, अंगा उडतंय की.
नवीन नुसती घेतली, अजून घेतली नाही ना. आधी जुन्या गाडीपासून शिकलाय आणि मला म्हणतो स्टँड
जुनं ते सोनं असतंय.
तर उडांगा उडेल तुरे.
ए, बळानं उडवू नका तिच्या अंगावर.
तिथे घे, तिथे घे.
मला हातपाय धुवायचं झालं का तुमचं? हा, कडा पाणी आणि जातं. कर रे.
ए मुली
इकडे या विराज.
आ, जा की. थांब थांब.
जिपरेवाले.
तिकडे बघ. अगं, माझा लब्बर मागे पडला.
बरं झालं.
जिपरेवाले.
मारणार म्हणजे मारणार. त्याला मी मारणार. हा.
इकडे येतो. अहो. तुझा खेळ खेळ.
तुला हे परत मारणार पाहुणार.
करा. पाटाचं जाते पाट पाण्यात.
पाट पाणी गाडी.
55.
तर त्या गाडीतलं.
ए मुली, ए मुली, पडशील.
दोन बादल्यान बस कर भैया. धरलं बस जा की जा. धरलं बस.
अजून काढायची. दुसऱ्यांच्या गाड्या बघायच्या असल्या. मामाची बघा.
मामे मी म्हणायचं म्हणतो ते बघा.
अरे कात्या निघतील का?
का म्हण घाणीत खेळत असशील?
मजा वाटते इथे खेळायला.
पडशील बर का. माग पंख्यानं हात फिरवा की, त्याच पंख्यानं मागनं हात फिरवा की, माग इकडं. हा बघा इकडं माग, हा बघा, ती रेंदाच आहे सगळा, चिकुलच आहे. नुसतं पाणी बादा आता कशाला वत्तायसा? ते चोत्यानं घासायला लागला.
सुरे, आपला ब्रश आण सुरे. ब्रश आहे तिथं आत नाही जायचा.
आता कलर घालवशील गाडीचा. येऊ.
भैया, विराज, ते काय विराज म्हणतो. सुरे, ब्रश आण, आण लवकर.
विराज, कलर जाईल गाडीचा. काळा आहे ते पांढरा होईल, गोड दिसायचं नाही.
कोंबडी कुठं आत घातलंय?
हा.
कोंबडी म्हणलं आत घातलंय.
ठीक आहे, घाण आहे.
माग कसली घाण आहे बघा.
काढ की, सांगतोयस का? काढलीस तर 26 जानेवारी.